ETV भारतमध्ये आपलं स्वागत. आपण पाहत आहात न्यूज टाइम. मराठा आरक्षणाच्या अधिसूचनेला High Court आत आव्हान. OBC Welfare Foundation याचिका दाखल. संविधानाच्या विरोधात जाऊन सगळे सोयरे यांची व्याख्या बदलण्यात येऊ नये, याचिकाकर्त्यांची भूमिका. भारत जोडो न्याय यात्रेवर पश्चिम बंगालच्या मालदामध्ये दगडफेक. Rahul Gandhi ंच्या कारची काच फुटली. काँग्रेसकडून सुरक्षेत त्रुटी झाल्याचा आरोप. विरोधकांवर ईडीच्या कारवाईचा बडगा सुरूच. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांची आज चौकशी, तर केजरीवाल यांना समन्स. 2 फेब्रुवारीला चौकशीसाठी बोलावलं. रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर Raghuram Rajan यांनी घेतली उद्धव ठाकरेंची भेट. मातोश्री निवासस्थानी निवडणुकांच्या तोंडावर झालेल्या भेटीचं कारण मात्र गुलदस्त्यात. राज्य सरकारकडून अंत्योदय योजनेअंतर्गत महिलांना मोफत साड्यांचं वाटप सुरू. राज्यातील 25 लाख महिलांना मिळणार लाभ. लोकसभा निवडणुकीपूर्वी सरकारचा महिला मतदारांना साद घालण्याचा प्रयत्न. राज्य सरकार सुएझ कालव्याच्या धर्तीवर 3 राज्यांना जोडणारा जलमार्ग निर्माण करणार. विदर्भ, तेलंगणा आणि आंध्र प्रदेशातील नद्या कालव्यांद्वारे जोडून जलमार्ग तयार करण्याचा प्रस्ताव. सांगलीतील खानापूर मतदारसंघाचे आमदार आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची निकटवर्तीय अनिल बाबर यांचं निधन. वयाच्या 74व्या वर्षी घेतला अखेरचा श्वास. अनिल बाबर न्यूमोनिया झाल्यानंतर रुग्णालयात घेत होते उपचार. BCCIचे सचिव Jay Shah यांची सलग तिसऱ्यांदा आशियाई क्रिकेट परिषदेच्या अध्यक्षपदी निवड. एकमतानं झाला निर्णय. Jay Shah यांच्या कार्यकाळात आशिया कप आणि विश्वचषकाचं यशस्वी आयोजन. कर्नाटकचा कर्णधार मयंक अग्रवालची प्रकृती स्थिर. सोशल मीडियावर फोटो शेअर करत दिली माहिती. मयंकला काल विमानात आजारी पडल्यानंतर आगरतळा येथील रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. शोएब मलिकनं पत्नी Sania Mirza शी झालेल्या घटस्फोटावर मौन सोडलं. एका पॉडकास्टमध्ये सांगितलं वेगळं होण्याचं कारण. Shoaib Malik म्हणाला, जे आपल्या मनात असेल तेच केलं पाहिजे. न्यूज टाईममध्ये इथेच थांबूया. लेटेस्ट अपडेटसाठी लॉग इन करा etvbharat.com.